सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा जोर वाढला आहे. शिवसेना शिंदे गटाकडून देखील जोरदार प्रचार मोहीम राबवली जात आहे. या प्रचारादरम्यान ठाण्यावरून आलेल्या एका मुलीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. अपूर्वा राठोड असं त्या मुलीचं नाव असून ती शिवसेना शिंदे गटाचा प्रचार करताना जोरदार भाषण करताना दिसून येत आहे.
सगळ्या काकूंना, ताईंना व दादांना माझा सप्रेम नमस्कार. मी अपूर्वा राठोड, मी ठाण्यावरून आलेली आहे इकडे. तर पहिली गोष्ट तर आता तुम्ही सगळे इथे जमलेले आहात, त्यासाठी तुमचं एकदम मनापासून आभार. आणि आता तुम्हाला माहिती असेल आपल्याकडे इलेक्शन आलेली आहे. सगळ्यांच्या हातामध्ये स्मार्टफोन मला जवळजवळ दिसतात आहे, सगळ्या ताईंकडे आहे, सगळ्या काकूंकडे आहे. एक मध्ये रील व्हायरल झाली होती सोशल मीडियावरती, एका मॅडमला जे उमेदवार म्हणून उभे होते त्यांना विचारलेलं की नगरसेवक म्हणून तुमचे काय 5 कार्य आहेत मला ते कळवा. त्या मॅडमला ते जमलं नाही का? कारण की ते सुशिक्षित नव्हते. तुम्हाला शिक्षण असण्याचं किती महत्व आहे हे ह्याच्यावरून कळतं. आपण ज्या उमेदवारांना नोंद करतो तो तेवढा त्या केपेबल आहे का, तेवढा तो लायक आहे का, आपल्याला हे माहित असलं पाहिजे. समोर जे व्यासपीठावरती 4 उमेदवार उभे आहेत त्यांच्याबद्दल तर तुम्हाला सकाळपासून सगळ्यांना म्हणजे इतक्या दिवसांमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. माननीय प्रकाश राठोड सर हे सहाय्यक आयुक्त आहे, ठीक आहे, असिस्टंट कमिशनर भिवंडी म्युनिसिपल कॉर्पोरेशन मध्ये असिस्टंट कमिशनर होते. गेले 20-22 वर्ष त्यांनी तिथे सेवा केली होती आणि त्यांना 11 वर्ष अजून होते तरी सुद्धा त्यांनी तिथे रिटायरमेंट घेतली आणि ते इकडे आले. जन्मले इकडे, शिक्षण इथल्या तांड्यात घेतलेलं आहे, प्रतापनगर तांड्यामध्ये त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. जर कोणाला त्यांचा इतिहास माहिती नसेल तर एकदम सुशिक्षित आणि चांगली रिच फॅमिलीमधनं येतात सर. बट तरी सुद्धा त्यांची ही भाव आहे की आपला तांडा, आपला गाव, आपला प्रभाग क्रमांक 23 जिथे ते राहतात तिथल्या लोकांना वर्षानुवर्ष जी सोय ते मागतात ते पण त्यांना ती मिळत नाही आहे. ते बाबा मी माझ्याकडनं प्रयत्न करीन आणि त्यांना ते सगळं मिळवून देईन. रस्ते बोला किंवा खड्डे बोला, प्रत्येक गोष्ट बोला, ठीक आहे. एक तर पहिली गोष्ट तुम्हाला सगळे शिवसेनामधले तुम्हाला तर आवड असली पाहिजे शिवसेनाची. प्रत्येक बायकांना दर महिन्याला पैसे येतात, आपल्याला शॉपिंग करायला पैसे आता मागावं नाही लागत. आपल्या हक्काचे 1500 रुपये तुम्हाला अकाउंटमध्ये टक करून येतात डायरेक्टली. तर मग त्याच्यामुळे बाकीचे पण उमेदवार आहेत ते पण चांगले आहेत, सुशिक्षित आहेत, शिक्षक आहेत. म्हणजे हे लोकांची गव्हर्नमेंट नोकरी असताना आता इथे उपस्थित सगळ्यांना असं वाटतं माझा मुलगा गव्हर्नमेंट कामाला असला पाहिजे, माझा नवरा सरकारी कामाला असला पाहिजे. मुलगी देताना तुम्ही बोलता सरकारी कामवाला पाहिजे. सर सरकारी कामामध्ये असून सुद्धा त्यांनी रिझाईन दिलेला आहे तुमच्याकरिता.
तुमच्या सेवेसाठी. ह्याच्याहून जास्त काहीच मोठा तुम्हाला लाभ नाही आहे. एवढा वर्ष तुम्ही वोट करत गेलात, निवडत गेलात, लोक येत गेले, पण काही तो बदल झाला नाहीये. आता गेल्या एका वर्षात निवडून न आलेले तरी सुद्धा एवढी कामं जर केलेली आहे, तर उद्या जर निवडून आले तर तुमच्यासाठी किती कामं करतील ह्याच्यावरती तुम्ही लक्ष ठेवा आणि तरच वोट करा. ठीक आहे, सगळ्यांना माझा मनापासून आभार. असंच तुम्ही सपोर्ट करत राहा आम्हाला. ठीक आहे, thank you so much.